याचा स्पर्धात्मक फायदा मिळू शकतो. यंदाचा आयुर्वेद दिवसाचा मुख्य कार्यक्रम देशातलं पर्यटकांचं आवडतं ठिकाण असलेल्या गोवा इथे होणार असून आयुर्वेद लोकांसाठी, पृथ्वीच्या कल्याणासाठी अशी यावर्षीच्या आयुर्वेद दिनाची संकल्पना आहे, असं आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज नवी दिल्लीत झालेल्या कर्टन रेझर कार्यक्रमात सांगितलं. येत्या 23 सप्टेंबरला 10वा आयुर्वेद दिवस साजरा केला जाणार असून यावर्षीच्या संकल्पनेतून वैयक्तिक आरोग्य आणि वसुंधरेच्या रक्षणासाठीची वचनबद्धता अधोरेखित केली असल्याचं जाधव यांनी सांगितलं. वर्ष 2014 नंतर आयुर्वेदाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली. 2017 मध्ये या अभियानात 24 देश सहभागी झाले होते, तर 2025 मध्ये सुमारे 150 देश यामध्ये सहभागी झाले असून यातून आयुर्वेदाचा प्रचार करण्यासाठी केंद्र सरकारनं केलेले प्रयत्न दिसून येतात, असं त्यांनी सांगितलं. आयुर्वेद दिनाच्या निमित्तानं स्थूलतेविरुद्ध लढ्यातलं आयुर्वेदाचं महत्त्व, परंपरा आणि तंत्रज्ञान यांच्या संगमातून होणारं आयुर्वेदाचं डिजिटल रूपांतरण, कर्करोग निवारणातल्या आयुर्वेदाची भूमिका, विद्यार्थ्यांसाठी आयुर्वेदाच्या अनुषंगानं जागरूकता, पशु आणि वनस्पतींच्या दृष्टीनं आयुर्वेदाचं महत्त्व आणि समग्र जागतिक आरोग्य या विषयांवर निरनिराळी चर्चासत्र आयोजित केली जाणार आहेत. यामध्ये विविध देशांचे तज्ज्ञ तसंच क्रीडा मंत्रालय, महिला आणि बालविकास मंत्रालय, आरोग्य मंत्रालय आणि इतर मंत्रालय देखील सहभागी होणार आहेत. यावेळी विविध आंतरराष्ट्रीय संघटनांशी आयुर्वेद विषयक करार देखील होणार असल्याचं जाधव यांनी सांगितलं. याशिवाय महिला सक्षमीकरणाला गती देण्यासाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार यासारखे उपक्रम देखील राबवले जातील, असं ते म्हणाले. या उपक्रमांना जनतेनं भरभरून प्रतिसाद द्यावा, असं आवाहनही त्यांनी केलं.
इस वर्ष हम आयुर्वेद दिवस का 10वां संस्करण Ayurveda for people and planet theme के साथ मना रहे हैं. यह थीम आयुर्वेद को वैश्विक सतत विकास लक्ष्यों के साथ जोड़ती है और व्यक्तिगत स्वास्थ्य और हमारे पृथ्वी के कल्याण दोनों के संरक्षण की तत्काल आवश्यकता पर जोर देती है. आयुर्वेद दिवस के उत्सव के ही दिन आया गोवा में एक ऐतिहासिक उद्घाटन किए जाएंगे, जिसमें कैंसर के लिए आधुनिक एकीकृत ऑन्कोलॉजी इकाई का उद्घाटन शामिल है. मुझे पूरा विश्वास है कि आप लोगों के सहयोग से स्वच्छता ही सेवा, स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान एवं आयुर्वेद दिवस आयोजन में देश का आम जन मानस अपनी भागीदारी सुनिश्चित करेगा.
मुंबईमध्ये आज 37व्या स्टील महा